नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Realty Xperts मराठीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि थोडी तुम्हाला माहिती देणार आहोत पुरंदर एअरपोर्टच्या प्रस्तावित जागेबद्दल आणि पुरंदर एअरपोर्टच्या कामाच्या अपडेटबद्दल. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पुण्याच्या जवळच असणाऱ्या पुरंदर तालुक्यामधील सात गावांमध्ये प्रस्तावित पुरंदर एअरपोर्टचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने खूप दिवसापूर्वी किंवा खूप वर्षापूर्वी दिला होता, पण बऱ्याचशा वर्षापूर्वी हा प्रकल्प रखडला होता. तर मित्रांनो, पहिला प्रश्न की पुण्यामध्ये अजून एका एअरपोर्टची गरज काय? तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना ठाऊकच आहे की पुण्यामध्ये लोहगाव एअरपोर्ट हे एक एअरपोर्ट असून हे एअरपोर्ट हे लष्कराच्या ताब्यात आहे. म्हणजे केंद्रीय हवाई दल आणि इंडियन एअरफोर्स या पूर्ण एअरपोर्टला मॉनिटर करते, कारण ते एअरपोर्ट त्यांच्या जागेत आहेत. आणि पुणे एअरपोर्टची जी धावपट्टी आहे, म्हणजे जो रनवे आहे तो त्यांच्या जागेत येतो. त्यामुळे बरेचसे लिमिटेशन्स त्या ठिकाणी पुणे आंतरराष्ट्रीय एअरपोर्टवरती येत आहेत. त्यामुळे विमानाचे उड्डाणे असतील यामध्ये खूप सारा कंट्रोल हा एअर डिफेन्स सिस्टीम किंवा एअर डिफेन्स भारतीय संरक्षण दलाचा यावरती असतो. त्यामुळे बरेचसे उड्डाणं या ठिकाणी होत नाहीत किंवा नाईट उड्डाणं असतील, रात्रीचे उड्डाणं असतील, यावरील देखील खूप सारा प्रतिबंध या ठिकाणी येत असतो. आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी असेल, कार्गो असेल किंवा लॉजिस्टिक असेल, एअरपोर्टचं एक्सटेन्शन असेल, यामध्ये देखील खूप साऱ्या गैरसोयी होत होत्या. तर पुणे शहरासाठी वाढीव गरज लक्षात घेता पुणे एअरपोर्टचं किंवा लोहगाव एअरपोर्टचं एक्सटेन्शन होणं खूप गरजेचं होतं. बट जे केंद्रीय हवाई दल आहे यांच्या लिमिटेशन्समुळे ते करता येत नव्हतं. त्यामुळे खूप दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारने पुण्याच्या लगतच असणाऱ्या पुरंदर तालुक्यातील सात गावांमध्ये हा नवीन एअरपोर्टचा प्रस्ताव दिला होता. पण भूसंपदाच्या अडचणी असतील, स्थानिक काही अडचणी असतील किंवा फंडिंगचे इश्यू असतील, त्यामुळे हा प्रकल्प बऱ्याच दिवसापासून रखडला होता. बट गेल्या काही दिवसामध्ये हा प्रकल्प पुन्हा या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि यामध्ये जवळजवळ तीन हजार एकरच्या जागेमध्ये जमिनीचं भूसंपादन या ठिकाणी होणार आहे. आणि त्यापैकी बरचसं भूसंपादन नव्वद टक्क्यांपेक्षाही जास्त संपादनासाठी शेतकरी या ठिकाणी सकारात्मक आहेत. त्यांनी या भूसंपादनाला पाठ पाठिंबा दिला आहे. तीन हजार एकरच्या जागेमध्ये प्रस्तावित या एअरपोर्टच्या एअरपोर्टमध्ये सात गावांचा समावेश आहे. तर या सात गावातील नव्वद टक्क्यांहून अधिक शेतकऱ्यांनी या एअरपोर्टला पाठिंबा दिला आहे. तसेच भूसंपादना देखील त्यांच्या सकारात्मक प्रतिसाद आहे. तर या ठिकाणी सहा हजार कोटींपेक्षाही जास्त खर्च प्रस्तावित या एअरपोर्टचा आहे. त्यामुळे आगामी काळातच या एअरपोर्टची पुणे शहराला किंवा पुणे शहराच्या आजूबाजूंना नक्कीच गरज असेल. तर या एअरपोर्टमुळे काय होणार आहे मित्रांनो, तर या एअरपोर्टमुळे पुण्याला एक चांगली कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. तसेच पुणे शहरामध्ये आता जे मेट्रोचं एक्सटेन्शन होत आहे किंवा पुणे शहराच्या बाजूला जो जाणारा पुणे रिंग रोड आहे यामधील देखील पुण्याच्या कनेक्टिव्हिटीमध्ये खूप सारा फरक पडणार आहे. त्यामुळे हडपसर असेल किंवा त्या जेजुरी असेल, त्या भागांमध्ये देखील जमिनीच्या रेट्स आता काहीशा प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत जमिनीच्या किंवा प्लॉटिंगच्या रेट्समध्ये या ठिकाणी वाढ झालेली आहे. त्यामुळे पुणे एअरपोर्ट झाल्यानं पुणेचं नवीन एअरपोर्ट म्हणजे जे पुरंदर एअरपोर्ट झाल्यानंतर बराचसा फरक या ठिकाणी पुणे शहराच्या एकात्मक आर्थिक वाढीवर या ठिकाणी दिसू शकतो. तीन हजार एकरचं हे भूसंपादन जे होणार आहे यामध्ये एक कोटी रुपये प्रति एकर पर्यंतचा मोबदला देण्यास महाराष्ट्र सरकार तयार आहे अशी बातमी, अशी न्यूज आहे. तर मित्रांनो, तीन हजार एकर खरेदी केल्यानंतर हे एअरपोर्ट होणार आहे आणि यानंतर जवळजवळ तीन लाख कोटी रुपयांची उलाढाल या एअरपोर्टच्या माध्यमातून होईल असा या ठिकाणी तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्यामुळे कार्गो सेवा चालू होईल, कारण पुणेसारख्या शहरामध्ये लॉजिस्टिक असेल, कार्गो सेवेचे खूप सारे इश्यूज लोहगाव एअरपोर्टच्या लिमिटेशन्समुळे येत होते. त्यामुळे हे देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन खूप मोठी तीन लाख कोटी रुपयापर्यंतची उलाढाल या ठिकाणी होईल असं तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे नक्कीच विकासाला चालना देणारा हा एअरपोर्ट आहे. आणि दहा टक्के जे भूसंपादन बाकी आहे मित्रांनो, त्यामध्ये स्थानिक शेतकऱ्यांचे नक्कीच काही प्रश्न असतील, ते देखील तितकेच महत्त्वाचे आहे. कारण कुठलाही प्रकल्प, शासनाचा प्रकल्प जितके फायदे घेऊन येतो त्याच प्रमाणात काही प्रमाणात त्याचे तोटे देखील असतात. कारण त्यामध्ये काही शेतकरी शंभर टक्के भूमिहीन देखील होतात. कारण काही शेतकऱ्यांकडे दोन एकर, चार एकर, पाच एकर, एक एकर अशा प्रमाणात जमीन असते. तीच जमीन जर या ठिकाणी अशा काही शासनाच्या प्रकल्पांमध्ये गेली तर ते शेतकरी त्या ठिकाणी पूर्ण भूमिहीन होतात. त्यांना पैसे नक्कीच मिळतील, पण जी स्वतःची हक्काची वडिलोपार्जित जी जमीन आहे ती हक्काची जमीन त्यांची जाते मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी काही तोटे देखील असतात, पण आपण सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या जगात या ठिकाणी जगतोय, त्यामुळे या ठिकाणी त्याचे नक्कीच पुरोगामी या ठिकाणी फायदे दिसून येतील अशी मी अपेक्षा करतो. आणि मित्रांनो, जसं की मी सांगितल्याप्रमाणे पुणे हे I T hub आहे, खूप मोठं औद्योगिक वसाहती पुणे शहराच्या बाजूला आहेत. जसं हिंजेवाडी I T park असेल, खराडी I T park असेल आणि असे छोटे छोटे खूप सारे I T park पुणेसारख्या शहरामध्ये आहेत. तसेच पुणे शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या खूप साऱ्या एम I D Cs म्हणजे औद्योगिक ज्या वसाहती आहेत, चाकण असेल, भोसरी असेल, तळवडे असेल किंवा आजूबाजूच्या ज्या खूप साऱ्या पिरंगुट असेल, खूप साऱ्या सर्क्युलर बाजूला या ठिकाणी खूप मोठ्या एम I D Cs या ठिकाणी पुण्यासारख्या शहरात आहेत. जगातल्या टॉप मोस्ट या ठिकाणी कंपन्यांचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स किंवा रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेंटर्स पुण्यासारख्या शहरात आहेत. पुण्या शहरासारख्या शहराचा राज्याच्या तिजोरीवर नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सहभाग पुण्यासारख्या शहराचा आहे. त्यामुळे पुण्यासारख्या शहरामध्ये अशा एका मोठ्या एअरपोर्टची गरज आगामी काळात नक्कीच असेल, इव्हन ती आताही आहे. कारण पुणे हे खूप मोठं या ठिकाणी शहर आहे. मुंबईनंतर महाराष्ट्रामधील दोन नंबरचं शहर या ठिकाणी पुणे आहे. नागपूर देखील एक मोठं शहर आहे, बट मुंबईच्या लगत असल्यामुळे पुणे शहराची एक वेगळी ओळख या ठिकाणी तयार झाली आहे. त्यामुळे पुणे शहराच्या गरजा आणि पुणे आजूबाजूच्या शहराच्या गरजा लक्षात घेता या एअरपोर्टची निश्चितच गरज आहे. तर राज्य शासनाने देखील स्थानिक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून या ठिकाणी राहिलेल्या भूसंपादनाचा या ठिकाणी पूर्ण करेल अशी मी अपेक्षा करतो. कारण मित्रांनो, कोणताही शेतकरी जर भूमिहीन झाला तर त्यामध्ये खूप मोठा प्रश्न असतो. त्याच्याकडे पैसे असतात, जमीन विकत मिळते, पण ज्या भागात ज्याची जमीन जाते त्या ठिकाणी त्याला जमीन मिळत नाही. त्यामुळे तो देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. हे प्रश्न देखील विचारात घेऊन एअरपोर्ट देखील होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हा एक छोटासा प्रयत्न होता की पुणे एअरपोर्टचा एक जस्ट रिव्ह्यू करण्याचा आणि तुम्हाला पुणे एअरपोर्टच्या पुरंदर एअरपोर्टची एक छोटीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करण्याचा. आणि मित्रांनो, नक्कीच हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे एअरपोर्टच्या प्रस्तावित जागेवरती जाऊन आपण एक ग्राउंड रिव्ह्यू देखील करणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन बघणार आहोत की काय आत्ताची सद्य परिस्थिती आहे. मित्रांनो, रिअल्टी एक्सपर्टला असंच तुमचं प्रेम देत राहा, असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि हा व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.